घेताना काढ ना.
एक मराठा!
हक्काचं एक मराठा.
जे काय द्यायचं ते मागं द्या.
हे जाऊ दे, जाऊ दे.
बिस्किट मागं द्या.
बिस्किट मागच्या याला द्या.
पुढे डबल डबल जातो.
भाऊ, पाठच्याला द्या. पाठीमागे टाका.
मराठा आंदोलनासाठी जाणाऱ्या सर्व तमाम आमच्या मराठा बांधवांना आम्ही इथे छत्तीशी आणि खालापूर तालुक्याच्या वतीने आम्ही जी काय मदत रसद पुरवठा आम्ही जमा केलेली आहे, ते उत्स्फूर्त प्रतिसाद लोकांचा आहे आणि आम्हाला खूप समाधान वाटतंय की आम्ही इथे हे वाटप करतोय आणि आम्ही नक्की उद्या आम्ही जरांगे पाटलांच्या निधीसाठी 29 तारखेला आम्ही नक्की 100% जाणार.
एक मराठा!
लाख मराठा!
मराठ्यांच्या मध्ये या ठिकाणी आहे. जे गरीब कष्टकरी समाज मराठे आहेत त्यांच्यासाठी आरक्षण फार महत्त्वाचं आहे आणि मनोज दादा जरांगे पाटील हे सर्व न्याय हक्कासाठी त्या ठिकाणी मुंबईला जात आहेत आणि पूर्ण पाठिंबा खालापूर तालुक्याचा या ठिकाणी आहे. मोठ्या संख्येने खालापूर तालुक्यातील मराठे हे उद्या मुंबईला त्या ठिकाणी जाणार आहेत. आज जे मराठे त्या ठिकाणी जळगाव त्या साईडने आलेले आहेत त्यांच्यासाठी सेवा करण्यासाठी या ठिकाणी खालापूर नाक्यावर उभे आहेत.
बोला.
उद्या सकाळी, आज आम्ही इथे सेवा करत आहोत, उद्या सकाळी आम्ही मनोजदादांच्या आरक्षणाच्या लढाईमध्ये त्यांच्या उपोषणाच्या जागी आझाद मैदान येथे मोठ्या संख्येने आम्ही पोहोचणार आहोत.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मराठा, लाख मराठा, हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण घेतल्याशिवाय हटणार नाही, उठणार सुद्धा नाही.
खालापूर, रायगड जिल्हा खालापूर तालुक्यामधून आम्ही आज इथे आमच्या विभागाच्या मार्फत तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आमचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी गेले अनेक वर्ष लढा देत आहेत आणि ते आज आझाद मैदानावर, उद्या सकाळी आझाद मैदानावरती मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी, मराठ्यांच्या आरक्षणासाठी उद्या आमरण उपोषणासाठी बसणार आहेत. आणि त्यांची जी रॅली चाललेली आहे, त्यांचा एक समाज बांधव म्हणून आम्ही या ठिकाणी येणाऱ्या आमच्या बांधवांना एक छोटेखानी आम्ही बिस्किट पुडे आणि पाण्याची इथे मदत करत आहोत, जेणेकरून आमचे जे बांधव वरून येणार आहेत त्यांना पाणी आणि काहीतरी सुका बिस्किट वगैरे ह्या गोष्टी, त्याच्यानंतर वेफर्स आहेत, हे आम्ही देण्याचा इथे प्रयत्न करत आहोत.
जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय भवानी!
अरे, आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कोणाच्या बापाचं!
आरक्षण आमच्या हक्काचं!
नाही कोणाच्या बापाचं!
कोण बोलतोय देणार नाही? कोण बोलतोय देणार नाही?
त्याच्याशिवाय राहणार नाही.
एक मराठा, एक मराठा!
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? बोला तर, आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.